श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे ते म्हणजे गुरुपुष्यामृत योग. तर मार्गशीर्ष गुरुवार आता येणार जो आहे तर तो तिसरा गुरुवार असणार आहे आणि या गुरुवारी पुष्य नक्षत्र येत आहे, त्यामुळे गुरुपुष्यामृत योग हा जुळून आलेला आहे आणि हा अतिशय अद्भुत असा योग आहे. बघा, मार्गशीर्ष गुरुवार आणि त्यात पुष्य नक्षत्र, तर हा अतिशय दुर्मिळ योग आहे. त्यामुळे या योगावरती आपल्याला काही गोष्टी या करायच्या आहेत. गुरुपुष्यामृत योगावर आपण कोणतंही काम केलं तर ते फलदायी होत असते, कोणतेही काम निष्फळ होत नाही. आणि त्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण काही सेवा केल्या, उपासना केल्या, व्रतवैकल्ये, पूजापाठ केले तर ते सुद्धा निष्फळ होत नाही. तर असं एकत्रित हा योग जुळून आलेला आहे. त्यामुळे या गुरुपुष्यामृत योगावरती तुम्ही कोणतंही कार्य करायला घेतलं तरीसुद्धा ते नक्की पूर्णत्वाला जाईल. गुरुपुष्यामृत योगावरती तुम्ही काही कामे जर हाती घेतली, काही उपाय केले तर याचे आपल्याला 100% फळ मिळत असते. हे उपाय हे 100% सक्सेस होत असतात. आता त्यामुळे आपण अगोदर हे समजून घेऊया की हा जो दिवस आहे तर हा एवढा खास का असतो. तर ज्याप्रमाणे एका ठराविक वेळी झाडाचं जे फळ आहे तर ते परिपक्व होत असतं, तर त्याप्रमाणेच आपण काही उपाय हे जर ठराविक वेळेत किंवा ठराविक दिवशी, ठराविक तिथींना केले तर त्याचे आपल्याला जास्त फळ हे मिळत असते. गुरुपुष्यामृत म्हणजे काय, तर पुष्य नक्षत्र जर गुरुवारी आले तर हा गुरुपुष्य योग हा बनत असतो आणि आपण केलेल्या चांगल्या कर्माचे फळ हे आपल्याला नेहमी चांगलेच मिळत असते. आता गुरुग्रह जो आहे तर आपल्याला माहीत आहे की सर्व ग्रहांचा तो राजा आहे, म्हणजे ज्याला आपण हेड ऑफ प्लॅनेट म्हणतो तो म्हणजे गुरुग्रह. आणि पुष्य नक्षत्र जे आहे तर हे सर्व नक्षत्रांमध्ये मेन आहे, म्हणजे सर्व नक्षत्रांचा राजा म्हणजे पुष्य नक्षत्र आणि सर्व ग्रहांचा राजा म्हणजे गुरु. तर असं गुरुवारी पुष्य नक्षत्र येणं म्हणजे हा गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो तयार होणं. आता पुष्य नक्षत्र हे आहे सर्वश्रेष्ठ नक्षत्र आहे आणि वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार 27 नक्षत्रांपैकी 8व्या स्थानावर हे पुष्य नक्षत्र आहे. आता या नक्षत्रावरती आपण जर सोने खरेदी केले तर हे अत्यंत शुभ मानले जाते. गुरुपुष्यामृत योग जो आहे तर हा अतिशय कल्याणकारी योग आहे.
परंतु प्रत्येकाला सोने चांदी अशा महागड्या वस्तू खरेदी करणे शक्य होत नाही, त्यामुळे तुम्ही या दिवशी काही ठराविक वस्तू खरेदी करू शकता. जसं की तुम्ही धने आणू शकता आणि घरी माता लक्ष्मी समोर ठेवू शकता, लवंगा खरेदी करू शकता किंवा तुम्ही या दिवशी एखादी देवाची वस्तू किंवा कुंकू तर अशा गोष्टीसुद्धा खरेदी करू शकता. आता आपण एक धन्याचा उपायसुद्धा या दिवशी करू शकतो. हा उपाय कसा करायचा याचा ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तो तुम्ही पाहू शकता आणि हा उपाय आपण नक्कीच करू शकतो. त्यासोबतच आपल्याला अजून काही आपल्या पतीची प्रगती व्हावी, आपल्याला अखंड सौभाग्य मिळावं, आपल्या घराची भरभराट व्हावी, तर यासाठी सुद्धा आपल्याला काही गोष्टी करायच्या आहेत. तर या गोष्टी कोणत्या असणार आहेत, चला तर मग पाहूया. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ खरंच आवडला, माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपल्याला काय करायचं आहे, गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठा, स्नान वगैरे करायचं आहे, घरातील देवपूजा वगैरे आटोपायची आहे. यानंतर श्री महालक्ष्मी व्रताची तुम्ही पूजा मांडत असाल तर ती तुम्ही ज्या वेळेला मांडता प्रत्येक गुरुवारी तर त्यावेळेला तुम्ही मांडू शकता. आणि तसेच तुम्ही जरी पूजा मांडत नसाल तरीसुद्धा हे जे उपाय आहेत तर ते तुम्ही करू शकता. तुम्हाला सकाळी उठल्यानंतर तुमचा जो मुख्य दरवाजा आहे म्हणजे आंघोळ वगैरे झाल्यानंतर मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे. मुख्य दरवाजा स्वच्छ करताना आपल्याला झाडूचा वापर करायचा नाही हे लक्षात घ्या. तर आपल्याला ओल्या कपड्याने किंवा फक्त कपड्याने, कोरड्या कपड्याने जरी दरवाजा पुसून घेतला तरीसुद्धा चालेल. उंबरठा सुद्धा पुसून घ्यायचा आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आपल्या मुख्य दरवाजावरती आपल्याला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. उंबरठ्यावरती दोन्ही बाजूला आपल्याला रांगोळीच्या साहाय्याने लक्ष्मीची पावले सुद्धा काढायची आहेत. यानंतर तुम्हाला तुमच्या उंबरठ्याची पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं, धूपदीपाने ओवाळायचं. यानंतर मुख्य दरवाजाची पूजा करायची. जे आपण स्वस्तिक काढलेलं आहे तर या स्वस्तिकला सुद्धा हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं, धूपदीपाने ओवाळायचं. तुम्ही साखरेचा किंवा खडी साखरेचा नैवेद्य सुद्धा दाखवू शकता. तर हे झालं आपला मुख्य दरवाजा आणि उंबरठ्याच्या बाबतीत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तुमची जी कुलदेवी आहे तर तिला तुम्ही या दिवशी कुंकुमार्चन करू शकता. कुलदेवीची विधिवत पूजा म्हणजे कुलदेवीला आपण पंचामृत स्नान ज्याला म्हणतो, विधिवत अभिषेक करू शकतो. सर्वप्रथम आपण कुलदेवीला स्वच्छ पाण्याने अभिषेक करावा, यानंतर पुन्हा पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने. तर अशी तुमच्या कुलदेवीची तुम्ही या दिवशी विधिवत पूजा सुद्धा करू शकता. कारण हे जे गुरुपुष्य नक्षत्र आहे तर हे अतिशय शुभ मानलं जातं, त्यामुळे कुलदेवीची सुद्धा आपण या दिवशी सेवा करू शकता. आपण कुलदेवीची ओटी भरू शकता किंवा लक्ष्मी मातेचं एखादं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही लक्ष्मी मातेची ओटी भरावी. एखाद्या सुवासिनीला घरी बोलावून तिची तुम्ही ओटी भरू शकता. एखाद्या कुमारिकेला तुम्ही भेटवस्तू देऊ शकता. तसेच माता अन्नपूर्णा जी आहे तर तिला सुद्धा तुम्ही या दिवशी कुंकुमार्चन करू शकता. माता अन्नपूर्णेची विधिवत पूजा करू शकता.
लक्ष्मी मातेच्या चरणावरती या दिवशी जर तुम्ही लाल रंगाचं फूल अर्पण केलं तरी सुद्धा याचे सुद्धा आपल्याला नक्कीच फळ मिळते. आणि आपण हे जे उपाय आहेत तर ते लक्ष्मी प्राप्तीसाठी करू शकतो. लक्ष्मी मातेला तुम्ही या दिवशी लवंग अर्पण करू शकता. तर असे छोटे छोटे उपाय आहेत जे तुम्ही करू शकता. कारण श्री महालक्ष्मी व्रत जे आहे तर ते आपण मार्गशीर्ष गुरुवारी करत असतो आणि त्यासोबतच गुरुपुष्य जो योग आहे तर तो सुद्धा याच दिवशी आलेला आहे. त्यामुळे दोन्हीची सांगड घालून तुम्ही जर असे उपाय केले तर नक्कीच याचे फळ तुम्हाला 100% मिळणार आहे. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही करू शकता. किचनमध्ये सुद्धा तुम्ही स्वस्तिक चिन्ह काढू शकता. तुमचा जो गॅस आहे तर त्या गॅसची सुद्धा तुम्ही हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून धूपदीपाने ओवाळून नैवेद्य दाखवून पूजा करू शकता. कारण आपण जे सगळं करत असतो ते पोटासाठी करत असतो आणि आपल्या पोटाची भूक भागवण्यासाठी आपण जे करतो ते सगळं आपल्या किचनमध्ये करत असतो. त्यामुळे तुम्ही गॅसची पूजा सुद्धा या दिवशी करू शकता. तसेच तुम्हाला या दिवशी गोमातेला गोग्रास सुद्धा द्यायचा आहे. एखादी छोटीशी पोळी करा, त्यावरती तुम्हाला शक्य असेल तर हरभऱ्याची भिजवलेली डाळ ठेवा किंवा अगदीच काही शक्य नाही तर तुम्ही छोटीशी चपाती करा, त्यावरती गुळाचा खडा ठेवा. गोमातेला तुम्ही हळदी कुंकू लावा, तिच्या पायावरती हळदी कुंकू व्हा आणि हा गोग्रास तुम्ही गोमातेला दिवसभरात कधीही द्या किंवा तिन्ही सांजेला द्या. कारण गाईला घास देणे हे सुद्धा आपल्या हिंदू धर्मामध्ये एक अत्यंत चांगलं कर्म समजलं जातं आणि तुम्ही जर गाईला घास दिला तर तुम्हाला 33 कोटी देवतांचे आशीर्वाद सुद्धा मिळणार आहेत आणि नक्कीच लक्ष्मी माता तुमच्यावरती प्रसन्न होईल. त्यासोबतच तुम्ही या दिवशी विष्णू सहस्रनामाचं पठण सुद्धा करू शकता, कारण यामुळे विष्णू प्रसन्न होतील आणि ज्या ठिकाणी विष्णू आहेत तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही सुद्धा आपोआप येत असते. तुळशीची या दिवशी विधिवत पूजा करा. लक्ष्मी मातेसमोर तुम्ही जरी पूजा मांडत असाल नसाल तरी तुपाचा एक दिवा लावा, यामध्ये तुम्ही फुलवातींचा किंवा जोडवातींचा वापर करा. तसेच आपलं जे तुळशी वृंदावन आहे तर त्या ठिकाणी तिन्ही सांजेला तुपाचा दिवा लावा. या दिव्यामध्ये तुम्ही कलाव्याची आवर्जून वात घाला. जो रक्षासूत्राचा धागा आहे हा धागा अत्यंत शुभ मानला जातो, तर तुम्ही या दिव्यामध्ये कलाव्याची वात वापरा आणि ह्या वातीची जी दिशा आहे तर ती उत्तरेला करा. यामुळे तुम्हाला माता लक्ष्मी सोबत कुबेरांचे सुद्धा आशीर्वाद मिळतील. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपण या योगावरती करू शकतो. मार्गशीर्ष गुरुवार आणि गुरुपुष्य नक्षत्र म्हणजे पुष्य नक्षत्र, तर हा जो गुरुपुष्यामृत योग तयार होणार आहे अतिशय अद्भुत योग आहे आणि हा क्वचित येतो, म्हणजे प्रत्येक वेळेला येत नाही. एकदा का हा योग चुकला तर आपल्याला पुन्हा खूप वाट पाहावी लागेल. त्यामुळे तुम्ही नक्कीच या गोष्टी करू शकता. तसेच आता आपल्याला या दिवशी एक मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. तुम्ही या दिवशी गुरुमंत्राचा जप करू शकता, नामस्मरण करू शकता आणि त्यासोबत मी एक मंत्र सांगते की हा तुम्ही दिवसभरात कधीही म्हणायचा आहे. या मंत्रामुळे आपल्या आयुष्यामध्ये धनाची जी समस्या आहे तर ती राहत नाही. हा मंत्र असा आहे, ओम क्लीम बृहस्पतये नमः, ओम क्लीम बृहस्पतये नमः. तर हा मंत्र दिवसभरात कधीही म्हणा. हा मंत्र स्त्री पुरुष दोघेही म्हणू शकतात. आपला जो गुरुग्रह आहे तर त्याला प्रसन्न करण्यासाठी हा मंत्र म्हणायचा आहे. या मंत्राचा आपण जप केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी येते, तसेच आपला जो गुरुग्रह आहे तर तो सुद्धा अनुकूल बनतो. आई लक्ष्मीची कृपा प्राप्त होते, आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल, सकारात्मक गोष्टी घडायला सुरुवात होते. तर हा गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो चुकवू नका आणि नक्की तुम्ही या गोष्टी अखंड सौभाग्यासाठी, आपल्या प्रगतीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी करायच्या आहेत.
या गुरुपुष्यामृत योगावर तुम्ही कोणतंही काम केलं, तुमचं जर एखादं काम अडकलेलं असेल किंवा एखादं काम जर तुमचं तसंच पडून असेल ज्यामध्ये प्रगती नाही, तर असं कामसुद्धा तुम्ही पुन्हा सुरू करू शकता.